नमस्कार मंडळी. अरे वा, मग तुम्ही तुमच्या आवाजाची अपग्रेड करायला उत्सुक आहात तर? छान. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काही महत्त्वाचे शब्द पाहू आणि त्यांच्याशी गट्टी करून घेऊ. बघू तर खरं अभिवाचनाच्या मसाल्याच्या पेटीत कोणकोणते फ्लेवर्स आहेत ते. पहिला फ्लेवर व्हॉल्यूम, जोर, म्हणजे आवाजाची पातळी किंवा आवाजाचा रेडिओच म्हणा ना. अहो, आपल्या गणेशोत्सवात बघा मज्जा असते. पंडितांची पूजा, <laughs> मध्यम आवाज, आपल्याला काही कळत नाही ते वेगळं, जाऊ दे. नंतर भक्तांची आरती, जोरात आवाज, अगदी किंचाळत असतात सगळे. मुलं मुलींची एकमेकांशी कुजबूज, हळू गुलुगुलू बोलणं. थोडक्यात काय, प्रसंग पाहून आवाजाचं व्हॉल्यूम कंट्रोल बटन फिरवावं लागतं. अहो, आवाजातील चढ उतारांचा योग्य वापर करणं हे तर संवादाचं महत्त्वाचं कौशल्य आहे. व्हॉल्यूम म्हणजे तुमच्या आवाजातला जोर किंवा हळूपणा. अहो, व्हॉल्यूम हा तुमचा लाऊडस्पीकर आहे, लाऊडस्पीकर. खूप हळू बोलल्यास ऐकण्यास कठीण जातं, तर खूप मोठ्याने बोलणं म्हणजे प्रेक्षकांच्या कानांना शिक्षा. हा तुमच्या आवाजातला दम आहे, दम. कधी फुलपाखरासारखा हलका फुलका, तर कधी सिंहासारखा दणकट. असं समजा तुमचा आवाज एक अदृश्य राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याची शान म्हणजे व्हॉल्यूम. चला तर मग या राजवाड्याची गुपितं उलगडूया. कल्पना करा, तुम्ही एका प्रचंड मोठ्या थिएटरमध्ये आहात. शेवटच्या रांगेत बसलेल्या प्रेक्षकांशी तुम्हाला बोलायचंय. काय कराल? अर्थातच तुमच्या आवाजाला एक राजेशाही पोशाख घालाल. पण लक्षात ठेवा, हा पोशाख म्हणजे केवळ ओरडणं नव्हे, ती आहे तुमच्या आवाजाची शक्ती, त्याची फेक. आता ही फेक येते कशी? तर ती येते तुमच्या नाभी आणि फुफ्फुसातून. समजा तुमचं फुफ्फुस एक फुगा आहे, त्यातली हवा जेवढी जोरात बाहेर येईल तेवढा तुमचा आवाज दणकट. पण लक्षात ठेवा हां, जोर वाढवायचा म्हणून घसा आवळायचा नाही. उलट घसा जितका मोकळा तितका आवाज सुरेल. कल्पना करा, तुमचा आवाज एक सुंदर झरा आहे, झरा हळूहळू वाहणारा पण निरंतर. हा झरा तुम्हाला लांब लचक पॅरेग्राफ वाचायला मदत करतो आणि अभिवाचनाला शिखरापर्यंत उंच नेतो.
आता बघा, या आवाजाच्या पातळीचं नातं तुमच्या भावनांशी जुळलेलं आहे. राग आला की आवाज चढतो, भीती वाटली की पडतो, प्रेम उचंबळलं की मधुर होतो. थोडक्यात काय, आवाज हा जणू तुमच्या मनाचा आरसाच. आणि हो, तुमच्या आवाजातल्या महत्त्वाच्या शब्दांना जरा उठावदार बनवा बरं का, त्यांना थोडं वर उचला, मग बघा तुमचं वाक्य कसं उड्डाण घेतं. उदाहरणार्थ, आजच्या युवा पिढीला स्वावलंबी बनणं अत्यंत गरजेचं आहे असा मुद्दा मांडताना आजच्या युवा पिढीला स्वावलंबी बनणं अत्यंत गरजेचं आहे, आवाज थोडा वाढवून त्याचं महत्त्व दाखवता येतं. भावना जेव्हा गदगदून येतात तेव्हा आवाजाची पातळी कमी करून इफेक्ट वाढवता येतो. उदाहरणार्थ, अहो त्या दिवशी माझ्या आईने मला शेवटचा निरोप दिला, अशा वाक्यात आवाज हळूवार करून भावनिक प्रभाव वाढवता येतो. प्रश्न विचारताना आवाजात चढ उतार आणावा लागतो. उदाहरणार्थ, तुम्हाला माहिती आहे का, किंवा आपण याबद्दल कधी विचार केला आहे का, असे प्रश्न विचारताना आवाजात योग्य चढ उतार आणल्यास श्रोत्यांवर अधिक छाप पडते. तसेच भाषणाच्या शेवटी निष्कर्ष मांडताना आवाजाची पातळी हळूहळू कमी करत न्यावी. त्यामुळे श्रोत्यांना भाषण संपत आल्याची जाणीव होते आणि त्यांच्या मनावर ते अंतिम विचार अगदी कोरले जातात. पण हो, हातात मायक्रोफोन असेल तर मात्र जरा सावध हां, तिथं तुम्हाला सामान्य आवाजातच बोलावं लागेल, कारण मायक्रोफोन म्हणजे तुमच्या आवाजाचा उडता घोडा आहे, घोडा. तो तुमचा आवाज कुठल्याही कोपऱ्यात पोचवेल. तर मग मंडळी, तुमच्या आवाजाच्या या राजवाड्याची शान वाढवा. प्रत्येक शब्दाला एक राजेशाही पोशाख द्या, प्रत्येक वाक्याला एक नवी ऐट. कारण लक्षात ठेवा, तुमचा आवाज हा केवळ शब्द नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक भव्य दरबारच आहे. धन्यवाद.